हॅपी दसेरा सगळ्यांना. आई जगदंबा तुमच्या आमच्या जीवनात असे सुख समाधान असो, हेच आई भवानी चरणी वंदन आहे आईकडे. तर आजपासून आपण आपलं ज्वेलरी मेकिंगचा क्लास स्टार्ट करणार आहोत. त्याच्याबद्दलचं थोडंसं इंट्रोडक्शन मी देणार आहे. म्हणजे क्लास करण्याच्या अगोदर कुठल्या गोष्टीला काय म्हणतात हे सुद्धा समजून घेणं, समजणं ही सुद्धा खूप म्हणजे खूप गरजेचं असतं. आता तुम्हाला ते माहीतच नाही त्याला काय म्हणतात, तर तुम्ही कसं म्हणजे काय करणार ना. त्यामुळं मी फर्स्ट क्लास फक्त तुम्हासाठी इंट्रोडक्शन देणार आहे. वायर कसे वापरायचे, कुठले वायर वापरायचं, कशासाठी कुठलं वायर वापरतात, काय काय सामान असतं त्याच्यामध्ये, हे सगळं मी आज तुम्हाला सांगणार आहे. आणि जेवढं माझ्याने शक्य होईल तेवढं तुम्हाला चांगल्या पद्धतीनं समजवण्याचा मी एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. काही चुकेल तरीसुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता, काय आवडल्यास तरीसुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. मी दोन्हीला तुमचे फीडबॅक माझ्यासाठी खूप म्हणजे खूप गरजेचे आहेत. तर एक हे छोटं प्रयत्न आहे बरं का. मला खूप मैत्रिणींना माझ्या जमत नाही आहे क्लास करायला, ऑनलाईनसुद्धा ऑफलाईनसुद्धा. तर त्यांच्यासाठी एक काही काही अडचणी असतात सगळ्यांचे, सगळ्यांना सगळंच भेटतं असं नसतं. त्यामुळं हे एक छोटंसं प्रयत्न आहे माझ्या माझ्याकडनं माझ्या सगळ्या मैत्रिणींना की सोप्या एकदम इझी वेनं तुम्हाला मी समजून सांगावं, एवढंच माझा प्रयत्न आहे. तर मग मी आज तुम्हाला कुठले कुठले वस्तू लागतात, बेसिक जे वस्तू लागतात ते सगळं सांगणार आहे. बेसिकमध्ये म्हणजे बघा आता वायर असतं, क्रिस्टल असतात, मोती असतात, आपण पेंडंट कुठल्या वाप कुठल्या तारने बनवतो, गोल्डन बीट कशाला कसले आपण वापरणार आहोत, ते सगळं सांगणार आहे. तर अगोदर वायरबद्दल सांगते. आता हे आहे आपलं झिरो पॉईंट थ्री एम एमचं वायर. हे आपण कुठं कुठं वापरतो, मोतीसाठी, मोती गुंतवण्यासाठी म्हणजे रॅपिंगसाठी वापरतो. आणि आहे एटीन गेजचं वायर, हे आपण प्रेसच्या नथसाठी किंवा मंगळसूत्राच्या पेंडंटसाठी आपण हे वायर वापरतो. आता हे आहे वीस गेजचं वायर, हे हे सुद्धा आपण प्रेसच्या नथसाठी वापरू शकतो आणि मंगळसूत्राच्या पेंडंटसाठी सुद्धा वापरतो. आता अठरा झालं, वीस झालं, हे आहे ट्वेंटी टू आणि ट्वेंटी, हे आहे सध्या माझं हे ट्वेंटी सिक्सचं आहे. ह्याच्यानंतर ट्वेंटी टू येतं, ट्वेंटी फोर येतं आणि ट्वेंटी सिक्स, हे तिन्ही आपण घालण्याच्या नथसाठी वापरू शकतो. आणि हे आहे तीस गेजचं वायर आहे. हे आपण हे वायर काळं पडत नाही. जिथं तुम्हाला काळं पडू नये असं वाटतं ना, तिथं आपण हे वायर वापरू शकतो. मंगळसूत्राच्या पेंडंटमध्ये म्हणा, नथीसाठी तर खास हेच वायर वापरायचा, नथ काळी पडत नाही. नाहीतर मग कसं होतं, नथ काळं पडतं, मग छान लुक येत नाही.
हे आहेत आपले जम्परिंग. जम्परिंग आपण कुठंही आपल्याला अटॅच करायचं असेल, समजा कुंदन आणि कुंदन जोडायचं असतील या कुंदनच्या खाली आपल्या आपल्या लॉरियल्स लावायला किंवा काहीतरी आपलं असं लावायचं असेल अटॅचिंगसाठी हे पेंडंट वगैरे वापरतो. हे आहे गोल्डन बीट. गोल्डन बीट आपण शक्यतो फ्लावर वगैरे बनवताना म्हणा, नाहीतर क्रिस्टलच्या कडानी जे लावतो फ्लावरमध्ये त्याच्यासाठी हे आहेत झिरो नंबरचे क्रिस्ट म्हणजे गोल्डन बीट्स आहेत. तुम्हाला ह्याच्यापेक्षा पाच नंबरपर्यंत भेटतात, डबल झिरो ते फाय नंबरपर्यंत गोल्डन बीट्स अवेलेबल असतात. हे आहे सूर्य स्टिक. आपण सूर्यनथसाठी वापरतो ना, ह्याला हे स्टिक म्हणतात, सूर्य स्टिक आहे ते, म्हणजे सूर्यनथला वगैरे मंगळसूत्र. आता नवीन बरेच नवीन नवीन डिझाईन आले आहेत, आपण हे त्याच्यासाठी स्टिक आहेत हे वापरू शकतो आपण. हे आहेत बॉलपिन आहेत आपले बॉलपिन आहेत. आपण क्रिस्टलला खाली क्रिस्टल किंवा मोती म्हणा, त्याला आपण मंगळसूत्राच्या पेंडेंटला खालच्या बाजू म्हणा, नाहीतर चोकरला खालून असं हँगिंग करण्यासाठी हे यूज होतं, म्हणजे ह्याच्यासाठी. हे आहेत आपले फ्लावर कॅप किंवा बीट कॅप तुम्ही म्हणू शकता. हे आपण ते मंगळसूत्राच्या पेंडेंटमध्ये वगैरे वापरतो. हे रिंग बेस आहे आपल्याला रिंग अटॅच करण्यासाठी, ह्याच्यावरच आपण ते जोडवायचं वगैरे पण अटॅच करू शकतो. हे आहेत लॉक बीट्स. लॉक बीट्स आपण इनविजिबल नेकलेसमध्ये वापरतो. आपण इनविजिबल नेकलेससुद्धा शिकणार आहोत बरं का क्लासमध्ये. आता इथं आहेत क्रिस्टल. हे क्रिस्टल एकदम दोन चार साईजमध्ये येतात. एक एट एम एम येतं, सिक्स एम एम येतं, फाय एम एम, बऱ्याच साईजमध्ये येतात बरं का. दहा एम एमपर्यंतच येतं. आता मी इथं तुम्हाला मेजके चारच म्हणजे जे शक्यतो लागतात तेवढे दाखवत आहे. हे आहे एट एम एमचा ड्रॉप कल ड्रॉप शेपचा क्रिस्टल आहे हा. हे बघा तुम्ही इथं पाहू शकता, हे ड्रॉप शेपचं क्रिस्टल आहे, एट एम एम क्रिस्टल आहे बरं का. हे हे ड्रॉप शेपचं आहे आणि हे राऊंडमध्ये आहे, हे सिक्स एम एमचं क्रिस्टल आहे. आपण नॉर्मली फ्लावर वगैरे बनवतो ना त्याच्यासाठी. आणि हे आहे फोर एम एमचं क्रिस्टल आहे आणि हे आहे थ्री एम एमचं क्रिस्टल. सगळे राऊंड शेपमध्येच आहेत. मग तुम्हाला हे बघा अशा पद्धतीनं हे झालेलं आहे. आपण आता मंगळसूत्राची पोत हे लागणारच आहे, तर हे मंगळसूत्राची पोत ते काय रेडी असतं, ते तुम्हाला तसंच भेटतं. हे बँगल बेस आहेत आपल्याला बँगल बनवण्यासाठी. तर आता आपण जाऊयात मोतीकडे. तर बघा मोती हे राऊंड शेपमध्ये सिक्स सिक्स एम एमचे मोती आहेत बरं का. हे सिक्स एम एमचे मोती आहेत. अजून परत हे आहेत आपले प्राजक्ता फ्लावर बनवतो ना आपण, राईस पर्ल्स, राईस पर्ल्स आहेत हे फोर बाय सिक्स या साईजचे हा राईस पर्ल्स आहेत. तुम्ही हां एक स्टँडर्ड साईज असतं ती म्हणजे तसं. आणि हे आहेत आपले आपण मोगरा फ्लावर बनवतो ना, हे ओव्हल शेपचे किंवा तुम्ही गहूमणी म्हणू शकता ह्याला, काय नाही एवढं. तर आपले हे आहेत कटर, प्लायर आहे, नोज प्लायर आहे, कटर आहे. तर हे असे हे बघा हे आहे नोज प्लायर आहे, तुम्ही बघू शकता इथं, म्हणजे आपल्याला काहीतरी पकडून खेचायचं असेल तर. हे कटर आहे, आपल्याला तार वगैरे कट करता येते. आणि हे आहे राऊंड नोज प्लायर, आपल्याला लूप बनवण्यासाठी हे राऊंड नोज प्लायर लागतं. हे गरजेचंच असतं, एवढे तीन तरी तुमच्याकडं असायलाच हवं.
तर तुम्हाला कुणालाही किट हवा असेल ह्याचा तर तुम्ही सु मला ऑर्डर करू शकता. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता आणि ऑर्डर करू शकता. आणि खूप सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला इथं सांगणार आहे. बरेचसे असे किट आहेत, तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला जसा हवा आहे तशा त्याप्रमाणे तुम्ही तुमचं किट आपलं काय कस्टमाइज करून घेऊ शकता. तर खूप म्हणजे मला असं वाटतं की मी सांगितलेला क्लास जर तुम्हाला आवडला असेल, समजला असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला आजचा क्लास कसं वाटलं. तर नेक्स्ट क्लाससाठी लवकरात लवकर न्यू टॉपिक आणि न्यू डिझाईनसोबत तुमच्यासाठी येणार आहे. Thanks for watching, keep supporting me. तुमच्या सपोर्टमुळे मी आज इथंपर्यंत पोचलेली आहे. तर असंच सपोर्ट करा ह्याच्या, जेणेकरून मी अजून तुमच्यासाठी छान छान आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर चला तोपर्यंत बाय. आणि नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसं वाटलं, युजफुल वाटलं का नाही ते सुद्धा सांगा. Thanks for watching, keep supporting me. चला बाय.